नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Public To P M News twenty four channel. नवीन कामठीमध्ये अनैतिक व्यापाराविरोधात पोलिसांची मोठी कार्यवाही. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन तसेच भादवी न्यायालय संहिता दोन हजार तेवीसमधील संबंधित कलमान्वये हा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार नागपूर शहर पोलीस आयुक्त यांनी अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पनचे विविध कलम लागू करून विशेष आदेश काढला आहे. त्या आदेशानुसार ग्रामपंचायत रनाळा अंतर्गत प्रगती नगर येथे राहणारे चेतन यशवंतराव कुल्लरकर आणि त्यांच्या पत्नी यांच्या संयुक्त मालकीतील अजनी गावस्थित देवल stay cocktail canal farm house येथील पाच खोल्या कुंटणखान्यासाठी वापरल्या गेल्याचा संशय असल्याने त्या खोल्या एक वर्षासाठी प्रतिबंधित करून सीलबंद करण्याचे आदेश देण्यात आले. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचासमक्ष पोलिसांनी संपूर्ण पंचनामा करून सदर पाच खोल्या अधिकृतपणे सीलबंद करण्यात आल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे परिसरात मोठी चर्चा रंगली आहे. या प्रकरणात पुढे आणखी कोणावर कारवाई होते का, यावर सविस्तर अपडेटसाठी Public To P M News twenty four चॅनलला लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.